जिल्ह्यातील सहकारी संस्थांचे शिखर बँक म्हणून सन 1923 पासून कार्यरत असलेली व ज्यांच्या संकल्पनेतून व कर्तृत्वातून जिल्ह्याच्या ग्रामीण विकासासाठी ज्यांनी या बँकेचा नावलौकिक महाराष्ट्रात तसेच देश पातळीपर्यंत पोहोचला असे सहकार महर्षी कैलासवासी शामरावजी कदम आणि देशाचे माजी केंद्रीय मंत्री, हरित क्रांतीचे जनक जलनायक कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो व तसेच बँकेच्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना बँकेचे सभासद, जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, ठेवीदार, ग्राहक, जिल्ह्यातील सहकारी संस्था, शिक्षण संस्था, व्यापारी, उद्योजक यांच्या सहकार्याने बँक आर्थिकदृष्ट्या प्रगतीच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, पगारदार पतसंस्था तसेच सभासद संस्था व विशेषतः शेतकऱ्याची मातृसंस्था म्हणून ही बँक गेल्या 101 वर्षापासून कार्यरत आहे. बँकेवर 19/3/2005 ते 18/5/2015 पर्यंत प्रशासकीय मंडळाचा कार्यकाळ होता. त्यानंतर 2015 मध्ये बँकेवर लोकनियुक्त संचालक मंडळ अस्तित्वात आले. तदनंतर एप्रिल 2021 मध्ये नव्याने पुन्हा संचालक मंडळाची निवडणूक होऊन बँकेवर माननीय अशोकराव चव्हाण, माजी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आले. तसेच त्यांनी मला बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बँकेने मागील काळामध्ये चांगली प्रगती केली असून त्यामुळे बँकेचा ऑडिट वर्ग ड वरून ब पर्यंत पोहोचला आहे. बँकेचे व्यवहार मोठ्या प्रमाणात सुरळीत होऊन बँक पूर्णपदावर येण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. परंतु बँकेस संपूर्णतः आर्थिक स्थैर्य मिळाले नाही. बँकेसमोर अद्याप अनेक समस्या आहेत, ज्यात दिनांक 31 मार्च 2024 अखेर ढोबळ ग्रॉस NPA ज्याला म्हणतात ते 16.43 आहे, जो की 15च्या आत असणं आवश्यक आहे, ठेवावे लागेल. संचित तोटा बराच कमी झाला, पण अजूनही 44 कोटी 52 हजार आहे. बँकेला हंगाम 23-24 साठी नाबार्ड व राज्य बँकेकडून नियमित अल्पमुदती थेट कर्ज मर्यादा 422 कोटी 83 हजार मंजूर झालेला होता. बँकेने माहे सप्टेंबर 2023 अखेर एकूण 50,504 सभासदांना 454 कोटी 34 हजार कोटीचे 34 लाख कोटीचे कर्ज वाटप केले आहे. सन 2024-25 सालासाठी खरीप पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट 416 कोटी .91 कोटीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. त्यापैकी बँकेने जुलै 2024 अखेर एकूण 432 कोटी .75 कोटीचे खरीप वाटप कर्ज केलेले आहे, जे शेकडा प्रमाण 103.79 आहे. बँकेमध्ये कर्मचारी संख्या फार कमी आहे. आपल्याकडे खरं तर 500 कर्मचारी होते, पण आता आम्ही 172 कर्मचाऱ्यांवर बँक चालवतो. विविध पेमेंट कमी असूनही आमच्या कर्मचारी मित्रांनी विविध पेमेंट करून जिल्ह्यातील शेतकरी व ग्राहकांना उत्कृष्ट सेवा दिली व त्यांच्या परिश्रमातून बँकेस मार्च 2024 अखेर 17 कोटी 93 हजार 93 लाख कोटीची रुपयाचा निव्वळ नफा झालेला आहे. यावर्षी अनुत्पादित करण्याचे प्रमाण 18.15 वरून 16.43 वर पर्यंत कमी करण्यात आले आहे. आर्थिक वर्षामध्ये यश आलेलं आहे. बँकेने जिल्ह्यातील 63 शाखामधून 2 लाख ग्राहकांना ATM card वाटप केलेले असून त्या माध्यमातून ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी प्रयत्न करतात. मी मधल्या काळामध्ये आपण काही शेतकरी मेळावे घेतले होते, देगलूरला पण होतात, आनेगावला एक चांगला मेळावा झाला. अतिशय उत्तम प्रतिसाद शेतकऱ्यांचा होता. मला आपल्याला विनंती केली पाहिजे, प्रत्येक चेअरमनला वाटतं की बाबा इकडे कर्ज वाटप जास्त झालं पाहिजे, वाढून मिळालं पाहिजे. आम्हाला वाटतं तुमचे संचालक म्हणून, पण सेवा सहकारी सोसायटीला जसे अटी आहे एवढी वसुली झाली पाहिजे, तसं रिझर्व्ह बँक, नाबार्ड आणि राज्य बँक आम्हाला अटी घालते. ती म्हणते की तुमचं NPA किती आहे, तुमचं आर्थिक तफावत किती आहे, आणि त्यावर आम्हाला ते कर्ज पुरवठा करतात. ते कर्ज पुरवठा करतात म्हणून तुम्हाला आम्ही करतो, आणि त्यांचा जर कर्ज पुरवठा आम्हाला नसेल तर आमची इच्छा असूनही तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही कर्ज वाटप करू शकत नाही. माझी चेअरमन लोकांना विनंती आहे, मला माहित आहे तुमच्या अडचणी आहेत, आपल्याला अनिष्ट तफावत कमी करता आलं पाहिजे. बँकेचं संचालक मंडळ आणि मी NPA कमी करण्याचा 100% मी सांगतो की पुढच्या वर्षीच्या वार्षिक अहवालापर्यंत आम्ही 15%च्या खाली NPA आणू. आम्ही तसं नियोजन केलेलं आहे, आम्ही त्याप्रमाणे काम करतो. पण तुम्हाला माझी विनंती आहे चेअरमन लोकांना, आता आमचे नागेंद्र पाटील आहेत, त्यांच्या सोसायटीमध्ये पैसे आहेत, मी तुम्हाला मला माहित आहे, सगळ्यांना नजर आहे. तुमचा एनपीए कमी करायला काही हरकत नाही, तुम्ही सगळे आम्हाला सहकार्य करा, तुम्हाला माहित नाही, कारण एनपीए नाही आपलं अनिष्ट तफावत, कारण तुमची अनिष्ट तफावत कमी झाली तर बँकेला जास्तीचा कर्ज पुरवठा करता येईल. आता मला रोज फोन येतात, दादा नवीन सभासद करायचे आहे. आता काही लोकांना निवडणुकीसाठी करायचे राहतात, काही काही खरे राहतात, मी तुम्हाला सांगतो, मला माहित आहे सगळं. पण आमची अडचण अशी आहे की आम्हाला नवीन सभासदाला कर्ज देण्याचं आमच्याकडे पतपुरवठा होत. म्हणून सर्वांना विनंती आहे की कृपया आपण मागे सहकार्य केलं. मला सांगायला अतिशय आनंद आहे की मराठवाड्यामध्ये आपली पहिली बँक आहे की जिनं जवळपास 1.5 कोटी रुपयाची अनिष्ट तफावत वसुली झाली. बरोबर आहे का? किती झाली? किती अनिष्ट?
किती वसुली किती झाली? अनिष्ट तफावत 49 कोटी.
हा, 49 आहे हो. वसूल किती झाली? 1 कोटी 80 लाख वसूल झाली. हे कुठंच झालं नाही. आणि आमच्या संचालक मंडळाचे आपण आभार मानले पाहिजे की महाराष्ट्रामध्ये ही पहिली बँक आहे की अनिष्ट तफावतीवरचं जे व्याज होतं ते आपण माफ करण्याचं धोरण स्वीकारलं. ज्याचं कौतुक तुम्हाला माहित नाही, कमिशनरने केलेलं आहे. कमिशनर म्हणजे चांगली योजना आहे. म्हणून माझी तुम्हाला सर्व चेअरमन लोकांना विनंती आहे, तुम्ही जरी अडचणीत असाल तर आपलं अनिष्ट तफावत कमी करण्यासाठी आपण सहकार्य करा. म्हणजे बँक नवीन सभासदाला करता येईल आणि तुमच्या निवडणुकीसाठी सभासद वाढवायला परवानगी देतो तुम्हाला. दोन्ही करू आपण. पुढील कालावधीमध्ये बँकेकडून ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून खालील प्रमाणे संकल्प आमच्या संचालक मंडळाने केलेले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात बँकेचे स्वतःचे ATM उभारण्यासाठी प्रक्रिया चालू आहे. त्यापैकी 10 तालुक्याचे ATM चे काम पूर्ण झालेले आहे आणि लवकरच ते कार्यान्वित होणार आहे. जिल्ह्यातील सर्व ग्राहकांना रुपे केसी डेबिट कार्ड वाटप करून डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून तत्पर सुविधा देण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. माझी आपल्या सर्व चेअरमनला विनंती आहे तुम्हाला की आपल्या सभासदाला डेबिट कार्ड वापर करायची सवय लावा. आवश्यक आहे आजकाल तुम्हाला. आपल्याला खिशात पैसे घेऊन पॉकेट कटायचे विषयच नाही. आपलं कार्ड असलं की ATM मधून आपल्याला पैसे मिळतात. म्हणून आपण शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. शिकलेली लोक जे आहे ना आजकाल ATM card वापरतात, पण ग्रामीण भागामध्ये अजूनही आमच्या शेतकरी मित्रांना याची सवय झाली पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, आपण सेवा सहकारी सोसायटीमध्ये सभासदांची मिटिंग घ्या, आमच्या बँकेचा अधिकारी तिथे येईल, ATM चे फायदे काय सांगेल आणि जास्तीत जास्त लोकांनी ते कार्ड वापरण्यासाठी आपण त्या ठिकाणी लोकांना एज्युकेट केलं पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. डिजिटल बँकिंगची सुविधा देण्यासाठी स्वतःचे डाटा सेंटर उभारण्यात आलेलं आहे. ग्राहकांना तत्पर सेवा देण्यासाठी तांत्रिक ज्ञान असलेले नवीन कर्मचारी भरती करून डिजिटल बँकेच्या माध्यमातून सेवा देण्याचे धोरण संचालक मंडळाने स्वीकारलेले आहे. नवीन कर्मचारी भरती करण्यासाठी मी आणि माझं संचालक मंडळ प्रयत्नशील आहोत. आम्हाला आशा आहे की काही दिवसामध्ये आपल्याला 200-250 कर्मचारी भरायची परवानगी मिळेल, ज्यामध्ये आपल्याला तरुण, प्रशिक्षित, शिकलेले, बँकिंगशी संबंधित असलेले, तर आमच्या काळामध्ये आम्ही कार्यकर्ते भरले तुम्हाला माहिती आहे, आता तसं नाही जमणार. आता आपल्याला शिकलेले भरावे लागतील तुम्हाला, त्याला कम्प्युटरचं ज्ञान आहे. म्हणून तशा प्रकारे संचालक मंडळ प्रयत्नशील आहे आणि मला विश्वास आहे की त्यामध्ये आपल्याला सरकार सहकार्य करेल. डिजिटल बँकिंगची सुविधा ग्राहकांच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी नवीन अद्ययावत ATM van आपण सुरू केले. आपण काही लोकांना माहित असेल की चालू आहेत ना आपल्या व्हॅन, खरंच फिरतायत ना आपल्या व्हॅन, व्हॅन फिरतात का? म्हणजे व्हॅन
हो, फिरतात फिरतात.
गाड्या आहेत, त्या गाड्यामध्ये ATM machine आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काही बँक नाही तुम्हाला माहिती आहे. त्यामागचा हेतू असा आहे की ज्या ठिकाणी बँकेची शाखा नाही तिथल्याही आपल्या सभासदाला ATM कार्डतून पैसे काढता आले. बाजारच्या दिवशी मोठमोठी गावं आहेत जसं तुम्हाला माहित आहे, बँक नाही, त्या ठिकाणी ते व्हॅन येऊन उभा टाकाल, त्यातून आपला शेतकरी कार्डचे पैसे काढू शकेल अशी व्यवस्था आपण केली. बँकेसमोर असलेल्या अडचणीबाबत बँकेच्या संचालक मंडळात झालेलं आहे. त्यातून मार्ग काढून बँकेस गतवैभव प्राप्त करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. NPA कर्ज वसुलीसाठी ठेवीवाढ, कर्ज खर्चात काटकसर करणे यासाठी कामकाज सुरू आहे. त्यामुळे बँकेचे व्यवसाय व आर्थिक परिस्थिती आपल्या सरकारने प्रगती होईल अशी आशा वाटते. आपल्या बँकेचे कामकाज व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्य मुंबईचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, महाराष्ट्र राज्य मुंबईचे पालकमंत्री महाजन गिरीशजी महाजन, तसेच आपले माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, जिल्ह्याचे खासदार माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण, हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, लातूर जिल्ह्याचे खासदार शिवाजीराव काळगे व जिल्ह्यातील सर्व आमदार यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य व बहुमोल मार्गदर्शन लाभले आहे. त्याबद्दल मी व्यक्तिशः बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. याच्यामध्ये एक नाव राहिले, दुरुस्ती करा. कदम गोपछडेचं राहिले होते, गोपछडेचं नाव नाही खासदार, ते घाला. खासदार गोपछडे यांचंही सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. त्याचबरोबर रिझर्व्ह बँकेचे महाप्रबंधक, नाबार्डचे अध्यक्ष, माननीय प्रधान सचिव सहकार, सहकार आयुक्त, साखर आयुक्त, पुणे विभाग, सहनिबंधक, प्रशासकीय अध्यक्ष, व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई आणि माननीय जिल्हाधिकारी नांदेड, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, माननीय पोलीस अधीक्षक नांदेड, उपनिबंधक, माननीय विशेष लेखापरीक्षक वर्ग 1, माननीय जिल्हा व्यवस्थापक नाबार्ड नांदेड जिल्हा, तसेच सर्व साखर कारखान्याचे चेअरमन व इतर कार्यक्षेत्रातील कारखान्याचे अध्यक्ष, संचालक मंडळ, नागरी बँकेचे अध्यक्ष, संचालक मंडळ, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन व संचालक मंडळ, पगारदार पतसंस्था, नागरिक पतसंस्था, मजूर संस्था, गृहनिर्माण संस्था, औद्योगिक संस्थांचे चेअरमन व संचालक मंडळ, बँकेचे सनदी लेखापाल आणि सर्व वर्तमानपत्राचे आमचे संपादक, पत्रकार यांचे आभार व्यक्त करतो. बँकेच्या संचालक मंडळातील माझे सन्मान्य सहकारी यांच्याकडून मिळालेल्या बहुमोल सहकार्याबद्दल मी आभार मानतो. ज्यांचे बँकेला सहकार्य मिळाले परंतु अनावधानाने नामोल्लेख होऊ शकला नाही, अशा सर्व हितचिंतकाचे आभार. बँकेच्या सर्व सभासदांनी, हितचिंतकांनी आणि ठेवीदारांनी बँकेच्या प्रगतीसाठी नेहमीच सहकार्य केले आहे. त्या सर्वांच्या सहकार्यामुळे बँकेची प्रगती व भरभराट होईल असा विश्वास आहे. तसेच यापुढे आपल्या सर्वांचे सहकार मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आमचे सर्व चेअरमन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल तुम्हाला सर्व चेअरमन मंडळीचं आभार व्यक्त करतो. आणि माझ्या संचालक मंडळानं मला हे सगळं करण्यासाठी जी मदत केली, त्यांचं सहकार्य मिळालं, त्या आमच्या संचालकाचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय सहकार, जय महाराष्ट्र. हा हा नाही.